मित्रांनो, राजकारण म्हणजे एक रणांगण असतं. इथं तलवारी नाही तर रणनीतीने लढाई जिंकली जाते. आणि महाराष्ट्रातली ही लढाई सध्या इतकी रंगली आहे की बुद्धिबळाच्या पटावर प्रत्येक प्यादं आपल्या बाजूने चालायला तयार आहे. आज आपण बोलणार आहोत त्या रणनीतीबद्दल. भाजपने महाराष्ट्रभर एक योजना आखली आहे अमित शहांच्या एका वाक्यानंतर, ज्यानं संपूर्ण महायुतीचा पाया हलवला आहे. 4 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या. राज्यभरात 244 नगरपालिका आणि 44 नगरपंचायतींमध्ये 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. हे निवडणुकीचं वादळ जाहीर होताच प्रत्येक पक्षात एकच धांदल उडाली, कोण कुणासोबत आणि कोण कुणाविरोधात. भाजप, शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट, ठाकरे गट, सगळ्यांचं गणित पुन्हा मोजावं लागतं. काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबईत आले. एका बंद दरवाजाच्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं, भाजप आता कुणाच्या कुबड्या घेऊन चालणार नाही, स्वबळावर लढा, आत्मविश्वास ठेवा आणि विजय मिळवा. हे वाक्य ऐकून सगळं राजकीय वर्तुळ हादरलं, कारण हे म्हणजे स्पष्ट संदेश होता, भाजप आता शिंदे आणि अजित पवारांच्या आधारावर नाही तर स्वतःच्या पायावर महाराष्ट्र जिंकायचा विचार करते. मित्रांनो, महायुती अलबेल आहे असं वरवर दिसतं, पण आत खोलवर पाहिलं तर परिस्थिती वेगळीच आहे. भाजप आणि शिंदे गट यांचं नातं सत्तेत सोबत असले तरी मैदानात स्पर्धक झाले. तर अजित पवार गटाशी भाजपशी दोस्ती अजून गणित बनलेली नाही. भाजपनं आता ठरवलंय, मुंबई सोडून बाकी सगळीकडं स्वबळावर लढायचं. भाजपचे पहिले 2 टार्गेट निवडले. एक पुणे, अजित पवारांचा बालेकिल्ला. 2 ठाणे, एकनाथ शिंदेंचा गड. या दोन्ही ठिकाणी भाजपनं मैदानात उतरवले स्वतःचे धुरंधर नेते, जे केवळ प्रतिकात्मक नाही तर संघटनांचे महारथी आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड, बारामती, मावळ या सगळ्या मतदारसंघात अजित पवारांची पकड अभेद्य मानली जाते. पण आता तिथेच भाजपनं 5 मातब्बर नेत्यांना रिंगणात उतरवलंय. मुरलीधर मोहोळ पुण्याचे जिल्हा प्रभारी, संपूर्ण जबाबदारी. गणेश बिडकर पुणे महापालिकेसाठी रणनीती प्रमुख. शंकर जगताप पिंपरी चिंचवडची धुरा. महेश लांडगे मावळ विभाग. राहुल कुल बारामतीचा लढवय्या चेहरा. हे सगळे नेते फक्त उमेदवार नाहीत, या आहेत भाजपच्या स्थानिक संघटनेचे किल्ले भेदक योद्धे. त्यांचं काम काय तर अजित पवारांचा प्रभाव तोडायचा आणि स्वबळावर विजय मिळवायचा. दुसरीकडे ठाण्यात भाजपच्या शिंदेंच्या गडातच स्वतःची सेना उभी केली जात आहे. गणेश नाईक ठाण्यातील प्रमुख रणनीतिकार, संजय केळकर शहर भागाची जबाबदारी, कपिल पाटील ग्रामीण भागाचे प्रभारी. आता गंमत बघा, गणेश नाईक आणि eknath shinde यांचं नातं फारसं गोड नाही. दोघांचे गट ठाण्यात वर्षानुवर्षे भिडलेत, म्हणूनच इथं महायुतीचा बुरुज बांधणं जवळपास अशक्य दिसतं. ठाणे महापालिकेची निवडणूक म्हणजे थेट शिंदे विरुद्ध भाजप अशी चुरस ठरणार आहे. शहांच्या सूचनेनंतर भाजपनं प्रत्येक जिल्ह्यात संघटन चाचणी सुरू केली. प्रत्येक तालुक्यात बैठक, सोशल मीडिया टार्गेट, कार्यकर्त्यांचे क्लस्टर्स मीटिंग हे सगळं सुरू आहे. मोडस ऑपरेटी स्पष्ट आहे. भाजप आता युतीपेक्षा स्थानिक कार्यकर्त्यांवर आणि स्वतःच्या नेटवर्कवर भर देणार. भाजपचा मोठा गट आता म्हणतोय, आपण सत्ता मिळवण्यासाठी युती केली, पण प्रत्येक वेळी कुणाच्या तरी सावलीत उभं राहायचं का? म्हणून भाजपचं सूत्र ठरलंय, मुंबई शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत महायुती, बाकी महाराष्ट्र स्वबळाची लढाई.
राजकीय वर्तुळात चर्चा जोरात आहे. भाजपनं असं धोरण राबवलं तर महायुतीतील विश्वासघाताचे ढग दाटतील. शिंदे गटाला वाटतंय भाजप आमच्या पायाखालची जमीन ओढतोय. अजित पवारांचा गट म्हणतोय भाजप आमचं अस्तित्व गिळायला निघालंय. या संशयामुळं आतून फाटे पडतायत. अमित शाह हे केवळ राजकारणी नाहीत, ते चाल आखणारे बुद्धिबळपटू खेळाडू आहेत. त्यांनी महाराष्ट्रात ही कुबड्या काढा घोषणा केवळ आत्मनिर्भरतेसाठी केली नाही, तर शिंदे गट आणि अजित पवार यांच्या मनात सतत अनिश्चिततेचं बीज पेरण्यासाठी केली. कारण भाजपला माहीत आहे, जेव्हा साथीदार घाबरतात तेव्हा नियंत्रण आपोआप आपल्या हाती येतं. पुणे, ठाणे, पिंपरी, मावळ, बारामती इतकंच नाही तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूरमध्ये भाजपनं स्थानिक पातळीवर स्वबळाचे गट तयार केलेत. संघटन पातळीवर कार्यकर्त्यांच्या बूथ मीटिंग, एक बूथ 10 तरुण मोहिमा आणि स्थानिक प्रभावशाली लोकांना थेट भाजपमध्ये आणायचा डाव सुरू आहे. या घडामोडींनी महायुतीमध्ये बैचेनी पसरवलेली आहे. शिंदे गटात विचार सुरू आहे, भाजप आम्हाला गरजेनुसार वापरतोय का? अजित पवार यांच्या शिबिरात चर्चा आहे, पुण्यात भाजप आमच्याच लोकांना फोडतोय का? अजितदादांच्या काही नेत्यांनी तर गोपनीय बैठकीत नाराजी व्यक्त केली आहे. मित्रांनो, राजकारणात कायमचं काही नसतं. आज जे मित्र आहेत ना ते उद्या विरोधक होतात. भाजपच्या या कुबड्या काढा मोहिमेनं महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणात पुन्हा एकदा हालचाल निर्माण केली. पुढचे काही महिने ठरवतील भाजप खरंच एकटं लढतंय का की या सगळ्या प्रेशर टॅक्टिक्सचा खेळ आहे. मित्रांनो, अमित शहांच्या एका वाक्यानं महाराष्ट्राचं राजकारण थरथरलंय. शिंदे आणि अजित पवार यांच्या गटात भाजप उतरलंय. आता पुढचा खेळ कोणाचा? ही लढाई फक्त मतांची नाही, ही आहे अस्तित्वाची, अभिमानाची आणि स्वबळाच्या घोषणेची. तुम्ही Maharashtra Varta पाहत राहा. या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.